नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
आता मी बालिकाश्रम रोडवरून चाललेलो आहे. भुतकरवाडी चौकातून मी दिल्ली गेटकडे वळलो आहे. आपल्याकडे जे आयुक्त आहेत ते एखाद्या राजकीय पुढाऱ्यासारखी जशी चमकोगिरी करतात, कचरा उचलतानाचा फोटो, अमुक ठिकाणी भेट दिली त्याचा फोटो, परंतु वास्तविकता अशी आहे की जी भीषण आहे ती पाहूयात आपण. बघा, भुतकरवाडीतून वळाल्या वळाल्या हा उजव्या हाताला पडलेला कचऱ्याचा ढिगारा. आता आपण याच रस्त्याने हळूहळू पुढे जाणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी किती घाण साचलेली आहे की या महापालिकेला राज्य शासनाचा आणि देशातला तीन नंबरचा आणि राज्यातला दोन नंबरचा पुरस्कार मिळाला आहे स्वच्छतेच्या बाबतीत. किती मोठा हास्यास्पद विनोद आहे हा. त्याच बालिकाश्रम रोडवर मी पाचशे मीटर पुढे आलो आणि त्या ठिकाणी हा दुसरा ढिगारा बघा कसा आहे. हे बघा, त्या ठिकाणी उजव्या हाताला दिसतोय हा दुसरा ढिगारा कचऱ्याचा. आणि आता घड्याळामध्ये सव्वा दोन झाले दुपारचे. आपण पुढे पुढे जात राहू. एखाद्या राजकीय पुढाऱ्याने काहीच कर्तृत्व न गाजवता चमकोगिरी केली तर ठीक आहे, त्याला सगळं माफ असतं त्या राजकीय पुढाऱ्याला. काहीही न करता श्रेय घ्यायचं, चमकोगिरी करायची, फोटो छापून आणायची पेपरमध्ये. परंतु हा जो संसर्गजन्य रोग आहे, हा रोग जर का प्रशासकीय अधिकाऱ्याला लाभला, आता आपले आयुक्त आपले प्रशासक सुद्धा आहेत आणि प्रत्यक्षामध्ये या नगरमध्ये स्वच्छतेचा किती बोजवारा आहे हे पहा. हे बघा, पुढे आलो आपण आता बालिकाश्रम रोडवरती पुढे. हे बघा, डाव्या हाताला हा कचऱ्याचा कचऱ्याची जत्रा. इथे आयुक्त साहेब फोटो काढणार का स्वतःचा? मित्रांनो, हा व्हिडिओ मी अवघ्या दोन ते तीन मिनिटात काढलेला आहे, कारण अवघ्या पाचशे पाचशे मीटर अंतरावर हे वाईट दृश्य दिसलेलं आहे. हे बघा पुढे अजून ही जी जुनी बालिकाश्रम शाळा होती, उजव्या हाताला पहा काय दृश्य आहे. हे बघा, हे पहा.
काय अवस्था आहे नगर शहराची आणि पेपरबाजीमधून नुसती चमकोगिरी केली जाते. तेथून आपण थोडे पुढे आलो आहोत. त्याच रस्त्याने नालेगावच्या कॉर्नरवरचा हा कचऱ्याचा ढिगारा पहा, किती घाणेरडा. त्याच ठिकाणी फळं विक्रेते बसलेले आहेत. आयुक्त या ठिकाणी स्वतःचा फोटो काढून छापून देणार का? रिमांड होमपासून फक्त शंभर मीटर पुढे आलो आपण, त्या ठिकाणचा हा ढिगारा पहा.